नमस्कार मित्रांनो, स्त्री किंवा मुलगी तुम्हाला पसंत करत नाही तेव्हा तिच्या या लक्षणांवरून किंवा या इशाऱ्यांवरून तुम्हाला सहज समजू शकतं की समोरची मुलगी तुम्हाला इग्नोर करते. तर मित्रांनो, कसं जाणून घ्यायचं की ती काय इग्नोर करते, तर तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याच गोष्टी माहीत होणं गरजेचं देखील आहे, कारण तुम्हाला त्या मुलीचं पाहून गैरसमज होणार नाही, तिच्या इशाऱ्यांना चुकीच्या पद्धतीनं घेतलं जाणार नाही. बघा मित्रांनो, जेव्हा मुलगी कोणाला पसंत करते तेव्हा त्या व्यक्तीकडे पाहून लाजते, वारंवार त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहते, वारंवार त्याच्या नजरेसमोर येईल. पण एवढंच नाही, ती तुम्हाला पसंत करते नाही तर तेव्हा त्या व्यतिरिक्त तुमच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुमच्याशी बोलण्याचं कारण शोधेल. पण मित्रांनो, तुम्हाला असं नाही का वाटत हे फक्त तुम्हीच फील करताय, तिच्या मनात काहीच नाही, असं होऊ शकतं का? तर होऊ शकतं. पण हा गैरसमज कसा काढायचा? तर जेव्हा ती तुमच्या मागे पुढे फिरेल, तुमच्या मनात हे फील होईल की तुम्हाला ती पसंत करते, त्यावेळी त्या मुलीबरोबर तुम्ही स्वतः बोलण्याचा प्रयत्न नक्की करा. डायरेक्ट इनडायरेक्ट तिला मेसेज करा. तिचा मोबाईल नसेल तर मोबाईल नंबर नसेल तर नंबर कुठून तरी मिळवा, तिच्याशी डायरेक्ट जाऊन बोला, तिची हालचाल विचारा, कुटुंबाविषयी विचारा, तुमची मैत्री वाढवा आणि तेव्हा बघा की ती तुमच्यावर कसं रिॲक्ट करते किंवा ती कसं बोलते तुमच्याशी. जर ती मुलगी तुम्हाला पाहून खरंच खुश होत असेल तर मित्रांनो, तुमच्या बोलण्याने ती एक्सायटेड होत असेल तर ती तुम्हाला रिप्लाय देते. तर यावरून तुम्ही समजू शकता की ती मुलगी तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे तेव्हा. आणि जर या उलट होत असेल तर मित्रांनो, ती मुलगी तुम्हाला इग्नोर करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.